तर मस्त मँगो शिरा बनवून तयार आहे. नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या या चॅनेलवरती तुमचं स्वागत करते. तर आंब्याचा सीझन चालू झालाय आणि आंब्यापासून मस्त मस्त पदार्थ आपण बनवू शकतो. तर मी आज तुम्हाला मँगो शिरा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. तर अर्धी वाटी मी साखर घेतली आहे इथे, चवीप्रमाणे साखर तुम्ही घेऊ शकता. एक वाटी आंब्याचा रस, 3-4 वेलची ना अशा कुटून घेतलेल्या आहेत, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, तुमच्या आवडीचे कोणतेही घेऊ शकता. आणि एक वाटी मी जाड रवा घेतलेला आहे. तर मी कढई गरम करून घेतली आहे, यामध्ये तूप टाकून घेते. तर तुम्हाला जेवढं आवडेल तूप, जास्त कमी त्या प्रमाणात तुम्ही तूप घेऊ शकता. तर मी अंदाजे जो पोह्याचा चमचा आहे ना, मी 4 चमचे इथे मी हे तूप घेतलेलं आहे. तर तूप ना चांगलं गरम झालंय, यामध्ये ना मी हा रवा जो आहे ना छान असा गुलाबी रंगावरती भाजून घेणार आहे. तर इथे मी जसं जाड रवा घेतलाय ना, तर तुम्ही बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. तर रवा भाजेपर्यंत ना पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे जाड रवा वापरते. तर जेवढी वाटी मी रवा घेतलाय ना त्याच्यात 3 पट मी पाणी घेणार आहे एका भांड्यामध्ये आणि ते चांगलं उकळवून घेणार आहे. आणि त्या पाण्यामध्येच मी वेलची पावडर पण टाकणार आहे जी मी कुटून घेतली. तर एका बाजूला आहे ना पाणी उकळवून घ्यायचं आहे शिरा बनवण्यासाठी. तर रवा अजून 1-2 मिनिटांमध्ये ना चांगला भाजून होईल. तर यामध्येच मी ड्रायफ्रूटचे तुकडे टाकणार आहे. तर इथे जसं मी जाड रवा घेतलाय ना, तुम्ही बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. तर पाण्याला ना उकळी आलेली आहे आणि रवा पण चांगला भाजून झालेला आहे. तर मग आता यामध्ये ना हे पाणी ओतून घेते. तर पाणी टाकलं ना गरम की लगेच असा रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आणि थोडंसं जास्तीचं पाणी टाकलं ना तर मग शक्यतो नाही होत गुठळ्या. तर मी ना आता झाकण ठेवणार आहे यावर. तर 2 मिनिटांनी ना झाकण काढून एकदा हा जो शिरा आहे ना एकदा मिक्स करून घेते. तर बऱ्यापैकी शिजलेला आहे रवा. आता यामध्ये ना मी मँगो पल्प टाकून घेते.
आणि छान असं मिक्स करून घेणार आहे मी. रव्यामध्ये ना अगदी एक जीव झाला पाहिजे हा जो मँगो पल्प आहे तो. तर छान मिक्स करून घेतलंय. यामध्ये ना चवीप्रमाणे मी साखर टाकतीये, थोडंसं मीठ टाकतीये. तर हे असं चिमूटभर फक्त मीठ टाकतीये मी आणि मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स करून झालेलं आहे. पुन्हा पुढचे ना 2 मिनिटे झाकण ठेवून वाफ घेते. तर एक 2 मिनिट ना मी वाफ दिलेली आहे शिऱ्याला. मस्त सुगंध सुटलाय घरभर आणि मँगो शिरा बनवून तयार आहे. तर 1 वाटी रवा घेतला आणि 1 वाटी आंब्याचा रस घेतला. तर तो आंब्याचा रस जो आहे तो एक मोठ्या आंब्याचा होता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा अजून जास्त आंब्याचा रस पण यामध्ये ऍड करू शकता, पण परफेक्ट माप घेतलं ना तर मग शिरा अजून चांगला होतो. तर मस्त गॅस बंद करतेय. <laughs> मँगो शिरा तयार आहे आणि तुम्ही आता मस्त सर्व करते. तर कलर तुम्ही पाहू शकता शिऱ्याचा किती सुंदर आलाय. आणि तुम्हाला हवं असेल तर अजून 1 चमचा तुम्ही त्याच्यामध्ये तूप ऍड करू शकता, पण मला याची गरज वाटत नाही. तर मस्त मँगो शिरा तयार आहे. तर मस्त मँगो शिरा बनवून तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर आता अक्षय तृतीया येते, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा असा मँगो शिरा बनवू शकता. ब्रेकफास्टला बनवू शकता, पाहुणे येणार असेल तर <laughs> बनवू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.